नमस्कार, तर मुलांच्या टिफिनसाठी झटपट अशी मुगाची उसळ करण्यासाठी मी इथे एक प्लेट भरून हिरवे मूग घेतलेले आहेत मोड आलेले. एकदम छान असे मोड आलेले आहेत आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मूग हे. आणि आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. जिरे टाकून घेतलेले ते एक चमचा आणि एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्याचे पाच सहा पानं टाकून घेतलेले आहेत. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची. कांदा आता थोडासा तेलावरती परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मी इथे मसाला तिखट टाकून घेतलेला आहे, हळद टाकून घेतलेली आहे आणि धने पावडर टाकलेली आहे. मसाले टाकल्यानंतर मसालेसुद्धा कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मात्र यावेळेस कमीच ठेवायची, म्हणजे जे आपले मसाले आणि कांदा आहे तो चांगला परतला जातो. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी इथे असा बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा, म्हणजे अगदी मऊ झाला पाहिजे टोमॅटो, इथपर्यंत टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. तर टोमॅटो आपला थोडासा परतून झालेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा जास्त सुद्धा टाकू शकता. त्यानंतर एक दोन मिनटं पुन्हा टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे, म्हणजे आपले जे मसाले आणि कांदा आहे ते सुद्धा त्याबरोबर चांगले परतले जातात. त्यानंतर आता आपण जे मूग घेतलेले होते मोड आलेले ते टाकून घेतलेले आहेत. मूग टाकल्यानंतर मूग मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मूगसुद्धा तेलावरती थोडेसे परतून निघतात. आणि मूग चांगले मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार म्हणजे भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर मी इथे दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट टाकून घेतलेला आहे. एक वाटी मूग शिजण्यासाठी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर भाजी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे मीठ आपलं जे आहे ते भाजीमध्ये चांगलं मिक्स होऊन जातं. सुरुवातीला आता गॅसची फ्लेम थोडीशी फुल ठेवायची एखाद दोन मिनिट आणि भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची, झाकण ठेवून द्यायचं आणि एक आठ ते दहा मिनिटानंतर पहा झाकण काढून घेतलेलं आहे मी. भाजी आपली छान कोरडी होत आलेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजी चांगली मिक्स करून घेत आहे. एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. जास्त कोरडी सुद्धा भाजी केलेली नाही मी. आणि जे मूग आहेत ते सुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. तर या पद्धतीने मुलांच्या टिफिनसाठी मुगाची उसळ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.